मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 तास महानगर. बऱ्याचदा बातमीपत्रातून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या बातम्या आपल्यासमोर आणत असताना गेली 4 वर्ष आम्ही आपल्यासमोर बातमीपत्राच्या माध्यमातून येत आहोत. मात्र बातमीपत्र सुरू केल्यानंतर आज 4 वर्षाचा हा टप्पा पूर्ण करत असताना बऱ्याचदा आपल्या 24 तास महानगरवरती असा आरोप झाला म्हणा किंवा असं लोकांचं म्हणणं झालं की 24 तास महानगर हा कुठेतरी एका राजकीय पक्षाशी निगडीत असलेलं चॅनल आहे किंवा ती वाहिनी आहे, थेट मनसे या पक्षाशी निगडीत असलेली वाहिनी असा सुद्धा कुठेतरी आरोप झाला. मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून ही गोष्ट मी सांगू इच्छितो की निष्पक्षपातीपणे सर्वच पक्ष असतील, सर्व क्षेत्र असतील, अशा क्षेत्रामध्ये आमची वाहिनी वावरते. मात्र आजचा हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश असा आहे की गेल्या अनेक दिवसांपासून, ज्या दिवसापासून जेव्हा महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक जाहीर झाली, या निवडणुकीच्या नंतर वेगवेगळ्या पक्षांनी वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार करायला सुरुवात केलेली आहे. मात्र यावेळीची हवा काहीशी वेगळी आहे, कारण की गेल्या 5 वर्षांमध्ये जो पक्षापक्षातला गोंधळ आपण पाहिला होता, हा गोंधळ जर आपल्याला कुठेतरी दूर करायचा असेल तर एकीकडे असलेली महाविकास आघाडी असेल, एकीकडे असलेली महायुती असेल आणि मग इतर पक्ष असतील, त्यामध्ये मनसे असेल किंवा इतर पक्ष, या सगळ्याच पक्षांनी आपापली भूमिका मांडलेली आहे. मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून थेट 24 तास महानगरचा संपादक म्हणून मी सर्व जनतेला, आपल्या प्रेक्षकांना आव्हान करू इच्छितो की नेमका आमचा एक प्रश्न की यावेळीचं मतदान किंवा यावेळी आपण मतदान करत असताना सुज्ञ मतदारांनी मनसे या पक्षाला मतदान का करावं किंवा मनसेच्या उमेदवारांना मतदान का करावं याचा काहीसा आढावा घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. खरं तर विधानसभेच्या निवडणुकीच्या किंवा कोणत्याही निवडणुकीच्या वेळेला आपण जर पाहिलं तर विरोधी पक्ष असतील किंवा सत्ताधारी पक्ष असतील, ही सगळीच मंडळी एकमेकांवरती टीका करताना आपल्याला दिसतात. अगदी गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलं असेल तर खालच्या पातळीची टीका किंवा खूप अश्लील अशा प्रकारची टीका सुद्धा झालेली आपल्याला दिसली, मग ती जबाबदार नेत्यांकडून असेल, कार्यकर्त्यांकडून असेल. मात्र गेल्या काही दिवसांपासून जर आपण मनसेच्या सभां म्हणजे राज ठाकरेंच्या सभांकडे आपण जर पाहिलं तर राज ठाकरेंच्या सभांमध्ये अशी कुठेही टीका आपल्याला होताना दिसली नाही. प्रत्यक्ष कामाच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष कार्याच्या माध्यमातून त्यांनी लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला आहे आणि प्रामाणिकपणे मत मागण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्या कामाचा पाढा वाचून जर एखादा पक्ष किंवा एखादा नेता आपल्याकडे मत मागत असेल तर आपण त्यांना मतदान करणं आणि जसं त्यांचं नेहमीचं म्हणणं असतं की एकदा संधी आम्हाला देऊन बघा, कारण की बदल हा निसर्गाचा नियम आहे. आपण प्रत्येक वैचारिक बदल असतील, सामाजिक बदल असतील, या सगळ्या बदलांना जर आपण घेत असू तर हा बदल आपल्या मतदानामध्ये सुद्धा, आपल्या विचारांमध्ये सुद्धा दिसला पाहिजे. एकदा आपण मतदान मनसेला करूया असा आमचं आव्हान सुद्धा आपल्यासमोर आहे. त्यामुळे यावेळेच्या मतदानाच्या वेळेला आपण सुज्ञ मतदाराने तो मतदान मनसेला करावं. मात्र अनेक असे प्रश्न आहेत, अनेक अशी कारणं आहेत जी कारणं पुढच्याही काही व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आणणार आहोत. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा 24 तास महानगर.